श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना माहीत आहे की प्रत्येक वाराला वेगवेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक वार जो आहे तो एक ना एका देवाला समर्पित केलेला आहे. आठवड्यामध्ये संपूर्ण सात वार असतात आणि प्रत्येक वाराचे ग्रहानुसार काही ना काही फायदे हे असतातच. कोणत्या ना कोणत्या देवांना तो वार समर्पित असतो. त्याचबरोबर आज आपण जाणून घेणार आहोत की भगवान शिवशंकरांची पूजा करताना कोणत्या तीन चुका आपल्याला कधीच करायच्या नाहीत. या जर तुम्ही चुका करत असाल तर तुमचे घर पूर्णपणे नष्ट होऊ शकतं. या कोणत्या चुका आहेत तेच आपण जाणून घेणार आहोत. आठवड्यातला सर्वात पहिला वार तो म्हणजे सोमवार. सोमवार हा वार भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. आपण जाणून घेणार आहोत की सोमवारच्या दिवशी आपण काय केले पाहिजे, किती वाजता उठले पाहिजे किंवा मग काय खाल्लं पाहिजे, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सोमवार हा दिवस शिवशंकरांची आराधना करण्याचा दिवस म्हणून ओळखला जातो. तसेच या दिवसाचा अधिपती सो म्हणजेच चंद्र देखील आहे, त्यामुळे याचे नाव सोमवार ठेवण्यात आलं आहे. आणि म्हणूनच सोमवारच्या दिवशी भगवान शिव आणि चंद्र या दोघांची देखील आराधना केली जाते, पूजा केली जाते. सोमवारला महादेवांसाठी आलेले व्रत उपवास अतिशय फलदायी सिद्ध होतं. म्हणूनच महादेव शिवशंकरांचे भक्तगण आपल्या कोणत्याही इच्छापूर्तीसाठी तसेच सुखसमृद्धीसाठी सोमवारचे उपवास आवश्यक ठेवतात आणि त्याचबरोबर चांगला भाग्यदायी जीवनसाथी देखील हा सोमवार मिळवून देव देव देत असतो. कुमारिका मुली सोमवारच्या दिवशी जर उपवास करत असतील तर त्यांना हवा तसा जोडीदार देखील प्राप्त होतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगण्यात आलं आहे की महादेव शिवशंकर आणि चंद्रदेवाशी जोडले गेले आहे. त्या दिवशी ही सर्व कामे तुम्हाला करायची आहेत. तुम्हाला महादेवांच्या शिवलिंग मंदिरामध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर शिवलिंगावर गंगाजल अर्पण करायचं आहे आणि महादेवांना विशेष प्रिय असलेलं बेलपत्र देखील आपल्याला वाहायचं आहे. शेवटी चंदनाचा लेप देखील लावायचा आहे आणि गव्हाच्या पिठाच्या मंदिरामध्ये भोग देखील दाखवायचा आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे महादेव शिवशंकरांना पांढरे वस्त्र खूप आवडतात. म्हणूनच सोमवारच्या दिवशी जसे की दूध पांढरे, फूल पांढरे इत्यादी विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला शिवशंकरांना अर्पण करायच्या आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोमवारच्या दिवशी तुम्हाला पांढरं वस्त्र परिधान करायचं आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर सोमवारच्या दिवशी तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर जात असाल तर घरातील आरशामध्ये तुम्ही स्वतःला एक वेळेस नक्की बघायचं आहे. तुमच्या कामांना कोणत्याही प्रकारचे अडथळे येणार नाहीत. काही कामे आहे ती तुम्हाला सोमवारच्या दिवशी केलीच पाहिजे आणि त्याचबरोबर असे देखील आहे की सोमवारच्या दिवशी ही कामे काही कामे करायची देखील नसतात. सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे काळ्या रंगाचे कपडे परिधान करून सोमवारच्या दिवशी शिवमंदिरामध्ये जायचे नाही. त्याचबरोबर स्त्रियांनी सोमवारच्या दिवशी आपली केस कधीच धुवायची नसतात. सोमवारी जे लोक व्रत करतात त्यांनी संयम ठेवायचा आहे, नाहीतर महादेव क्रोधित होतात. सोमवारच्या दिवशी मांसाहार चुकूनही करू नका. त्या दिवशी तुम्हाला शुद्ध सात्विक आहार खायचा आहे. दूध, दही या प्रकारचे पदार्थ जे आहेत ते तुम्हाला खायचे आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोमवारच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नका. त्याचबरोबर वाईट अपशब्दही वापरू नका. आपण जर एखाद्याबद्दल वाईट बोललो तर आपल्या जिभेवर वास करणाऱ्या माता सरस्वती आपल्यावर नाराज होतात. तर या दिवशी आपल्याला अजिबात हे करायचं नाही, नाहीतर तुम्ही केलेलं व्रत हे मोडलं जाईल. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे महादेवांबरोबरच तुम्हाला नंदीची देखील पूजा करायची आहे. महादेव हे खूप पशुप्रेमी आहेत, त्यामुळे तुम्हाला नंदीची देखील पूजा करायची आहे. गाय मातेला तुम्हाला खायला देखील द्यायचं आहे. देवपूजा करताना किंवा महादेवांची पूजा करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तुळशीची पानं किंवा फाटलेले बेलपत्र किंवा तुकडा तांदूळ कधीच महादेवाला अर्पण करायचा नाही किंवा देवपूजेमध्ये वापरायचा नाही आणि शंखातून जल कधीच अर्पण करायचं नाही. तर हे काही नियम आहेत जे आपल्याला सोमवारच्या दिवशी पाळायचे आहे. सोमवारच्या दिवशी आपल्याला जसं जमेल तसं, ज्या वेळेत जमेल त्या वेळेमध्ये शिवमंदिरामध्ये नक्की जायचं आहे आणि आपल्या घरातलं म्हणजेच आपण जिथे पाणी साठवलेलं आहे त्या साठवलेल्या पाण्यातून आपल्याला शिवशंकरांसाठी पाणी घेऊन जायचं आहे. हे पाणी जर तुम्ही म्हणजे घरातलं पाणी जर तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करत असाल तर त्याच्यामुळे आपले पितृदोष जे आहेत ते नष्ट होतात. भगवान शिवशंकरांची कृपा आपल्या घरावरती नेहमी राहते. त्याचबरोबर तुम्हाला एखाद्या असाध्य अशा असह्य अशा आजाराने जर पछाडलेलं असेल तर अशा वेळी तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केलेलं जल जे आहे, तीर्थ जे आहे ते आपण घ्यायचं आहे आणि प्यायचं आहे किंवा आजारी व्यक्तीला द्यायचं आहे. असं केल्याने सुद्धा लवकरात लवकर आपले जे काही आजार आहेत ते सुद्धा बरे होतात. मग तुमचे कोणत्याही प्रकारचे कठीणात कठीण आजार असतील, भगवान शिवशंकरांवरती भरवसा ठेवून तुम्ही जर त्यांना मनापासून प्रार्थना केली, शिवलिंगावरती पाणी अर्पण केलं तर या प्रकारचे आजारसुद्धा नष्ट होतात. त्याचबरोबर शिवलिंगावरती सोमवारच्या दिवशी उसाचा रस अर्पण करायचा आहे. उसाचा रस, साखर या गोष्टी अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये जी काही धनाची कमतरता असते ती नष्ट होते. भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये सदैव असतो. तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर असं शिवलिंग नेहमी देवघरामध्ये ठेवावं. देवघरामध्ये अंगठ्यापेक्षा उंच दे शिवलिंग जे आहे ते नसावं. जर तुमच्या तुळशीमध्ये शिवलिंग असेल तर ते शिवलिंग लगेचच बाजूला करा, ते तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. कारण तुळशीमध्ये शिवलिंग किंवा गणपतीची मूर्ती ठेवू नये. गणपती बाप्पांना आणि शिवलिंगावरती कधीही तुळशीपत्र वाहिले जात नाही. या गोष्टींमुळे आपण शिवलिंग जे आहे ते तुळशीमध्ये कधीही ठेवू नये. सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.